माळशिरस तालुक्यातील जिल्हा परिषदेच्या 9 आणि पंचायत समितीच्या 18 जागांवर आम्हीच विजय मिळवू आणि विरोधकांचा सुपडा साफ करू. खासदार धैर्यशील मोहिते पाटील यांनी टाकलेलं हे आव्हान आणि त्याला मंत्री जयकुमार गोरे यांनी दिलेलं तितकंच जहाल प्रत्युत्तर. सुपडा साफ कोणाचा झाला याचे आत्मपरीक्षण त्यांनी करावं. या दोन विधानांनी सोलापूरचं राजकारण सध्या चांगलं तापलं आहे. सोलापुरात पुन्हा एकदा मोहिते-पाटील विरुद्ध भाजप असा संघर्ष रंगला आहे. दरवेळेस हा संघर्ष मोहिते-पाटील विरुद्ध रणजितसिंह नाईक-निंबाळकर किंवा मोहिते-पाटील विरुद्ध राम सातपुते असा असतो. पण यावेळेस हा संघर्ष आता मोहिते-पाटील विरुद्ध सोलापूरचे पालकमंत्री जयकुमार गोरे असा सुरू झाला आहे. एकेकाळी मोहिते-पाटील घराण्याचं वर्चस्व असलेला हा जिल्हा आता एका मोठ्या राजकीय रणधुमाळीचा साक्षीदार बनतोय. ही लढाई केवळ सत्तेची नाही, तर ती अस्तित्वाची आणि वर्चस्वाची आहे. एका बाजूला शरद पवार यांच्या साथीने पुन्हा उभा राहिलेलं मोहिते-पाटील घराणं, तर दुसऱ्या बाजूला भाजपने सोलापूरमध्ये ज्यांच्या हातात सर्व पॉवर्स आणि फ्री हँड दिला आहे ते आक्रमक मंत्री आणि पालकमंत्री जयकुमार गोरे. पण या संघर्षात नेमकं कोणाचं पारडं जड ठरणार? जयकुमार गोरेंची आक्रमक रणनीती मोहिते पाटलांच्या बालेकिल्ल्याला धक्का लावणार का? आणि आगामी जिल्हा परिषद पंचायत समितीच्या निवडणुकीत सोलापूरचा किंग कोण ठरणार? या सर्व गोष्टींची माहिती आपण या व्हिडिओमधून घेणार आहोत. नमस्कार, मी महेश आणि तुम्ही पाहताय Thodkyaat. या संघर्षाची मुळं शोधायची असतील तर आपल्याला 2024च्या निवडणुकांचे निकाल पाहावे लागतील. मोहिते-पाटील आणि भाजप यांच्यातली दरी लोकसभा निवडणुकीतच पडली. भाजपने विद्यमान खासदार रणजितसिंह नाईक-निंबाळकर यांना उमेदवारी दिली आणि तिथूनच संघर्षाची ठिणगी पडली. धैर्यशील मोहिते-पाटील यांनी भाजपला रामराम ठोकला आणि तुतारी हाती घेतली आणि विद्यमान खासदार रणजितसिंह नाईक निंबाळकरांचा पराभव करून संसदेत धडक मारली. हा पहिला धक्का भाजपसाठी खूप मोठा होता. पण संघर्ष तिथेच थांबला नाही. विधानसभा 2024मध्ये माळशिरस या मोहिते पाटलांच्या बालेकिल्ल्यात भाजपने पुन्हा एकदा जोर लावला. विद्यमान आमदार राम सातपुते यांना रिंगणात उतरवलं, पण त्यांच्यासमोर मोहिते-पाटील समर्थक राष्ट्रवादी शरद पवार गटाकडून उत्तम जानकर उभे राहिले. निकाल लागला आणि भाजपला पुन्हा एकदा पराभवाचा सामना करावा लागला. उत्तम जानकर मोठ्या मताधिक्याने विजयी झाले. विद्यमान परिस्थितीत सोलापूर जिल्ह्याचा विचार केला तर शरद पवार गटाने मोठी मुसंडी मारली आहे. माळशिरस, करमाळा, माढा अशा महत्त्वाच्या मतदारसंघात तुतारीचा प्रभाव वाढला आहे. तर दुसरीकडे भाजपला आपले गड वाचवण्यासाठी सध्या संघर्ष करावा लागत आहे. विधानसभेनंतर खरी लढाई रंगली ती नगरपालिका आणि नगर परिषद निवडणुकीत. विशेषतः अकलूज नगरपालिकेकडे सर्वांचं लक्ष होतं. अकलूज हा मोहिते पाटलांचा बालेकिल्ला. भाजपने हे गड उद्ध्वस्त करण्यासाठी सर्वस्व पणाला लावलं होतं. खुद्द पालकमंत्री जयकुमार गोरे आणि राम सातपुते यांनी अकलूजमध्ये तळ ठोकला होता. डिसेंबर 2025मध्ये झालेल्या अकलूज नगर परिषदेच्या निवडणुकीत राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गटाकडून मोहिते-पाटील गटाने भाजपचा दणदणीत पराभव केला. या निवडणुकीत एकूण 26 जागांपैकी 22 जागांवर शरद पवार गटाचे उमेदवार निवडून आले, तर भाजपला केवळ 4 जागांवरती समाधान मानावं लागलं.
नगराध्यक्षपदी राष्ट्रवादी शरद पवार गटाच्या रेश्मा आडगळे निवडून आल्या, तर त्यांनी भाजपच्या उमेदवार पूजा कोथिंबिरे यांचा सुमारे 2793 मतांनी पराभव केला. या विजयामुळे अकलूजवर मोहिते-पाटील कुटुंबाची पुन्हा एकदा एक हाती सत्ता आली आहे. हा विजय खासदार धैर्यशील मोहिते पाटील यांच्यासाठी मोठा मानला जात आहे, कारण भाजपने ही निवडणूक अतिशय प्रतिष्ठेची केली होती. मागची जिल्हा परिषद निवडणूक 2017ला झाली होती. त्यावेळेस एकूण जागा 68 होत्या. त्यावेळी राष्ट्रवादी काँग्रेसला 23 जागा मिळाल्या होत्या, भारतीय जनता पक्षाला 15 जागा मिळाल्या, शिवसेनेला 5 जागा मिळाल्या, तर काँग्रेसला 8 जागा मिळाल्या होत्या, तर इतर आणि अपक्ष यांना 17 जागा मिळाल्या होत्या. 2017मध्ये कोणत्याही एका पक्षाला स्पष्ट बहुमत मिळाले नव्हतं. मात्र राष्ट्रवादी काँग्रेस सर्वात मोठा पक्ष ठरला होता. त्यावेळी भाजपने काही स्थानिक आघाड्यांच्या मदतीने सत्ता स्थापन केली होती. एकीकडे मोहिते-पाटील एका पाठोपाठ एक निवडणूक जिंकत असताना दुसरीकडे मात्र भाजपने आपली रणनीती यावेळेस बदलली आहे. जिल्ह्याचे पालकमंत्री म्हणून जयकुमार गोरे यांना भाजपने संपूर्ण अधिकार दिले आहेत. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी जयकुमार गोरेंना मोहिते पाटलांविरोधात फ्री हँड दिला आहे. जयकुमार गोरेंचा स्वभाव आक्रमक आहे आणि ते थेट अंगावर जाण्यासाठी ओळखले जातात. सोलापूरमधील मोहिते पाटलांचं वर्चस्व संपवण्यासाठी भाजपने जयकुमार गोरेंना फ्रंट लाईनला ठेवलं आहे. आधी हा संघर्ष मोहिते-पाटील विरुद्ध राम सातपुते असा मर्यादित होता, पण आता हा संघर्ष जयकुमार गोरे विरुद्ध मोहिते-पाटील असा तीव्र झाला आहे. आता या संघर्षाचा पुढचा टप्पा आहे आगामी जिल्हा परिषद आणि पंचायत समिती निवडणुका. खासदार धैर्यशील मोहिते-पाटील यांनी माळशिरस तालुक्यातील एक सभेत रणशिंग फुंकलं. त्यांनी ठामपणे दावा केला की माळशिरस तालुक्यातील जिल्हा परिषदेच्या 9 आणि पंचायत समितीच्या 18 जागांवर आम्हीच विजय मिळवू आणि विरोधकांचा सुपडा साफ करू. खासदार धैर्यशील मोहिते-पाटील यांच्या विधानाने राजकीय वातावरण आता सध्या चांगलंच तापलं आहे. धैर्यशील मोहिते पाटलांच्या या आव्हानाला उत्तर देताना पालकमंत्री जयकुमार गोरे यांनी टीकेची मोठी झोड उठवली. गोरे म्हणाले की सुपडा साफ कोणाचा झाला याचे आत्मपरीक्षण त्यांनी करावं. जयकुमार गोरे यांनी टोला लगावला की नगरपालिका निवडणुकीत अकलूज सोडलं तर मोहिते-पाटील घराणे इतर कुठेही प्रभावी ठरलं नाही. पश्चिम महाराष्ट्राचं राजकारण करणारं हे घराणं आता फक्त अकलूजपुरतं मर्यादित राहिल्याची टीका त्यांनी केली. पंढरपूर येथील एका सभेत जयकुमार गोरे यांनी दिलेलं आश्वासन तर चर्चेचा विषय ठरला आहे. त्यांनी मतदारांना सांगितलं की एका आमदाराला 5 वर्षात जेवढा विकास निधी मिळतो त्यापेक्षा जास्त निधी मी माझ्या जिल्हा परिषद सदस्याला देईल. तुम्ही आमचे सदस्य निवडून द्या, मी प्रत्येक सदस्याला 21 कोटी रुपयांचा निधी देण्याचं काम करीन. ही आपली ताकद असल्याचं त्यांनी यावेळी बोलून दाखवलं. पालकमंत्री जयकुमार गोरे यांनी मोहिते-पाटील घराण्यावर कृतज्ञतेचा आरोप करत अत्यंत बोचरी टीका केली. ते म्हणाले, हे राजकीय घराणं पूर्णपणे संपलं आहे, पण भाजपने त्यांना पुन्हा उभं केलं.
ज्या दिवशी हे छत काढलं जाईल त्या दिवशी तुमची गव्हाण म्हणजे राजकारण बंद पडेल. जयकुमार गोरे यांनी पुढे गंभीर आरोप केले की या घराण्याने अनेक लोकांचे संसार देशोधडीला लावले, लोकांच्या ठेवी बुडवल्या आणि कारखान्याचे शेअर्स बुडवले. एवढे पाप करूनही पुन्हा हे लोक छाती वर काढून बोलत आहेत. सोलापुरात जिल्हा परिषद निवडणुकीच्या निमित्ताने जयकुमार गोरे विरुद्ध मोहिते-पाटील हा संघर्ष आता शिगेला पोहोचला आहे. जयकुमार गोरे यांनी मोहिते पाटलांना त्यांच्या मर्यादित प्रभावाची आठवण करून देत त्यांना घेरलं आहे. तर दुसरीकडे मोहिते-पाटील पुन्हा एकदा आपला करिश्मा दाखवण्यासाठी सज्ज झाले आहेत. मागच्या लोकसभा निवडणुकीच्या आधीपासून मोहिते-पाटील आणि खासदार रणजितसिंह नाईक-निंबाळकर आणि आमदार राम सातपुते यांच्यात जोरदार संघर्ष पाहायला मिळाला होता. पण मागच्या नगरपालिका निवडणुकीपासून राम सातपुते आणि रणजितसिंह नाईक-निंबाळकर यांनी मोहिते पाटलांविरुद्ध नमती भूमिका घेतल्याची चर्चा आहे. तसेच मागच्या नगरपालिका निवडणुकीत नाईक निंबाळकर आणि राम सातपुते यांनी मोहिते पाटलांविरुद्ध ग्राउंडवर उतरून प्रचार केल्याचं दिसलं नाही. त्यामुळं रणजितसिंह नाईक-निंबाळकर आणि राम सातपुते मोहिते पाटलांविरुद्ध शमले असल्याची सध्या सोलापुरात चर्चा आहे. येणारी जिल्हा परिषद निवडणूक ही केवळ गावाची निवडणूक नाही, तर ती जिल्ह्यावर कोणाची हुकूमत चालणार हे ठरवणारी लढाई आहे. येत्या 7 फेब्रुवारीला जिल्हा परिषद निवडणुका होणार आहेत. एका बाजूला सत्तेची चावी आणि निधीची ताकद असलेले पालकमंत्री जयकुमार गोरे आहेत, तर दुसरीकडे जनमत आणि विजयाची लय असलेले खासदार धैर्यशील मोहिते-पाटील आहेत. सोलापूरची जनता आता कोणाचा सुपडा साफ करते आणि कोणाला कौल देते हे पाहणं रंजक ठरणार आहे. सोलापूरमधील या मोहिते-पाटील विरुद्ध पालकमंत्री जयकुमार गोरे यांच्या संघर्षाबद्दल तुम्हाला काय वाटतं? या संघर्षात कोण कोणाला भारी पडेल? तुमचं मत आम्हाला कमेंट्समध्ये नक्की सांगा आणि अशाच राजकीय घडामोडी जाणून घेण्यासाठी थोडक्यातला नक्की सबस्क्राईब करा.